आरग येथे समलिंगी संबंधांना विरोध केल्याच्या कारणावरून तरुणाचा तलावात बुडून खून दोन अल्पवयीन आरोपी पोलिसांच्या ताब्यात मिरज तालुका मिरज आरग येथील तलावात एका एकवीस वर्षीय तरुणाचा बुडवून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे या खुनामागे समलिंगी संबंधासाठी विरोध केल्याचा संशय असून या प्रकरणी दोन अल्पयीन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे सुजल बाजीराव पाटील वयवर्षे एकवीस राहणार आरग हा तरुण दिनांक अठ्ठावीस जूनपासून बेपत्ता होता सुजेल आणि त्याचे दोन अल्पवयीन मित्र एकत्रितपणे बेळक येथे हायदी समारंभासाठी गेले होते परत आल्यानंतर सुजेल बेपत्ता झाला त्याचा शोध सुरू असताना सुजेलच्या नातेवाईकांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात बेपत्ताची तक्रार दाखल केली होती त्यानंतर ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सित यांच्या नेतृत्वाखाली पथकाने तपासाची चक्रे फिरवत सुजेलचे दोघे अल्पवयीन मित्र ताब्यात घेऊन चौकशी केली असता खैभजनक माहिती समोर आली तपासात उघडकीस आले की हायदी समारंभानंतर तिघांनी एकत्रित मद्यपान केले व नंतर आरग तलावाजवळ गेले त्यापैकी यावेळी मित्रापैकी एका अल्पवयीन मित्राने सुजलसोबत समलिंगी संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला मात्र सुजलने त्याला तीव्र विरोध केल्याचे वाद निर्माण झाला वाद वाढताच दोघा अल्पवयीन मित्रांनी सुजलला लाताबोक्यानी मारहाण केली व त्यानंतर त्याला तलावात बुडून खून करून तेथून फरार झाले पोलिसांनी या दोघांपैकी एका आरोपीच्या माहितीच्या आधारे आरक तलावातून सुजलचा मृतदेह शोधून काढला या गुन्ह्याचा तपास जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक कल्याणी बोरवणकर उपभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा आणि पोलीस निरीक्षक अजित सिंह यांच्या मार्गनाखाली ग्रामीण पोलीस पथकाने केला